ओम श्री दत्त नमस्कार मित्रांनो तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत मित्रांनो आपण बघत आहोत संपूर्ण शिवलीला अमृत सार आजच्या भागात आपण अध्याय चौथा बघणार आहोत सूत सांगतात फार वर्षापूर्वी किरात देशाचा राजा विमर्शन अतिशय पराक्रमी होता पण तो अधर्माने वागायचा मात्र त्याची शिवभक्ती ही अपार होती एके दिवशी राणी कुमुतीने त्यास विचारले शिव आराधना करून पण तुम्ही अधर्माने का वागतात तेव्हा राजाने तिला त्याचा पूर्व इतिहास सांगितला मागील जन्मात तो कुत्रा होता काहीतरी खायला मिळेल या आशेने तो शिव मंदिरासमोर उभा राहिला त्या दिवशी महाशिवरात्र होती पण द्वारपालाने त्याला काठीने मारले मार, मार चुकवण्यासाठी तो पळू लागला त्यामुळे नकळत शिवमंदिराला प्रदक्षिणा घातल्या गेल्या परत मंदिरासमोर आला त्यास बाण मारला शिवलिंगाकडे बघतच त्याने आपले प्राण सोडले त्या पुण्याईने आज हे वैभव उपभोगत आहे श्वानाच्या अंगाचे मूळ दोष अजूनही गेले नाहीत म्हणून मी आज हे दोषपूर्ण आचरण करतो राणी कुमतीने स्वतःच्या राजाला विचारले तेव्हा राजाने तिला सांगितले की तू मागील जन्मी कोपोती होतीस एकदा भक्ष घेऊन जात असता तुझ्या मागे ससाना लागला जीव वाचवण्यासाठी तू फेऱ्या घालू लागलीस नेमके ते शिवमंदिर होते शिवमंदिराचे शिखर होते दमून तू शिखरावर बसलीस त्याच वेळी तुझ्यावर झडप घातली त्या पुण्याईने तुला राणीचा जन्म मिळाला उत्सुक होऊन राणीने राजाला पुढील जन्माबद्दल विचारले तेव्हा राजाने तिला आपल्या पुढील जन्माबद्दल सविस्तर सांगितले अंतिम व तू ऋषींना शरण जाऊन शिवपंथाची दीक्षा घेणार असल्याचं सांगितलं सुद्धमनी पुढे सांगतात चंद्रसेन राजाची कथा चंद्रसेन राजा परम शिवभक्त होता त्याचा मित्र मणिभद्र राजा सतविवेकी असल्याने तो अजय होता एके दिवशी मणिभद्राने राजाला एक मौल्यवान मणी भेट केला त्यामुळे चंद्रसेनाची अधिक भरभराट होत गेली त्याला अनेक शत्रू निर्माण झाले पण तो कोणालाही हार जात नव्हता राजा त्या मौल्यवान मनामुळे शक्तिशाली आहे असे समजून सर्व राजे त्याला विरोध करून युद्ध करण्यास तयार झाले राजाला तर युद्ध नको होते तो शिवशंभोला क्षरण गेला बाहेर युद्ध सुरू होते तर आत राजाची शिव आराधना सुरू होती ती पाहण्यासाठी जनता लोटली होती त्यातच एक सहा वर्षाचा मुलगा श्रीकरही होता शिवपूजन आटोपल्यावर सर्व लोक आपल्या घरी गेले श्रीकरची आई पण त्याला घेऊन घरी आली इकडे श्रीकरला शिवपूजा आठवली त्याने तेथेच दगड मातीचे शिवलिंग करून पूजा करू लागला पूजेत इतका तल्लीन झाला की आई हाक मारते याकडे त्याचे लक्ष देखील नव्हते आईने रागाने येऊन पाहिले तर तो दगड मातीत ध्यान लावून बसला होता तिने रागाने त्याला ओरडले व त्यांचे दगड माती उधळून लावले आपली शिवपूजा मोडली म्हणून श्रीकर रडू लागला लोटांगण घालू लागला शेवटी कंटाळून आई त्याला तिथेच सोडून गेली रडत रडत शिखर तेथेच झोपला स्वप्नात महादेवाने त्यास दर्शन दिले त्यावर त्यांच्यावर कृपा केली त्याला रत्नखचित शिवमंदिर बांधून दिले शिखरने शिवशंभोला आपल्या आईला क्षमा करून तिला दर्शन देण्यास सांगितले शिखर आईला घेऊन आला आईने शिवशंभोला नमस्कार केला त्यांची भक्ती पाहून तिला खूप भरून आले न राहून तिने ही घटना राजा चंद्रसेन यांना सांगितली राजा ही आश्चर्यचकित होऊन शिखरला भेटण्यासाठी आला रत्नखचित शिवमंदिर व शिवपूजेत मग्न शिखर पाहून राजाला नवलच वाटले मनोभावे शंभोला नमस्कार केला ही घटना शंभू राजांना समजली त्याने त्यांचे मनपरिवर्तन होऊ लागले त्यांनी युद्ध थांबून शिवशंभूचे दर्शन घेण्याची इच्छा व्यक्त केली चंद्रसेनेलाही खूप आनंद झाला शंभू प्रसन्न झाला की काहीही घडू शकतं अशा प्रकारे श्रीकरचे कौतुक होत असता रामभक्त हनुमान तेथे प्रगट झाले त्यांनी श्रीकर व कृपादृष्टी करून त्याला अनुग्रहित केले रामभक्त हनुमान ज्याचा सद्गुरू आहे त्याला भय कसले श्रीकर व चंद्रसेन नित्य शिवराधना करू लागले व अंती शिवपदास पोहोचले या अध्यायाचे पठन करता आयु आरोग्य व धन व उत्तम संतती प्राप्त होते अध्याय चौथा संपूर्ण मित्रांनो तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका जेणेकरून माझा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल धन्यवाद